मुंड माधवो चक्रधारो त्रिनेत्रो भुले भस्मार्ती महाकाल जो एक जाल जो हिमालय का संहारी धुमकिट तक तक धुमकिट तक तिला.
चला रामकृष्ण हरी मंडळी, आज सकाळी सकाळी आम्ही इंद्रायणीमध्ये आलतो स्नान करायला, कारण की दोन दिवस झालं इंद्र आता भीड लय झाली आहे इंद्रायणीमध्ये. अजून उद्या जास्त वाढणार आहे, कारण की आज लय भीड झाली आहे, तर मग उद्या बी अजून जास्त वाढणार. तर मस्त आंघोळ झाली आमची इंद्रायणीमध्ये. आता चाललो आम्ही रूमवर. इंद्रायणी नदीमध्ये आंघोळ करून आम्हाला परम आनंद भेटला, परम सुख असं वाटलं का आनंद जीवन. आता आम्ही चाललो रूमवर, तुम्ही पाहू शकता. आणि हो परम आनंदाची अनुभूती झाली आहे इंद्रायणीमध्ये आंघोळ करून देवाच्या नगरीत खूप खूप आनंद आला. चला आता आम्हाला दुसरं मित्रांनो आमचं कीर्तन झालं, जेवण बी झालं. आता जेवण करून झालो, आता आम्ही चाललो आमच्या रूमवर. तुम्ही पाहू शकता आमच्या संग मयूर महाराज हरिभक्त परायण. आम्ही कीर्तनाला गेलतो आता, अं, दशरथी महाराज, उमेश महाराज दशरथीच्या कीर्तनाला गेलतो, कीर्तन श्रवण करायला गेलतो. मग आम्ही आता आम्ही आता रूमवर चालला चाललो. आता झालं कीर्तन मिरतन, आता पता नाही आता कुठं बी जाऊ शकतो आम्ही. आळंदी म्हणजे पाय टाकल्यावर सोपताच आहे मग कुठं कार्यक्रम भेटन काही सांगता येत नाही. कुठेही जा, कुठेही सेवा द्या आणि मस्त आनंद घ्या, मजा. मित्रांनो आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आता आम्ही कुठे चाललो तर तुम्ही फक्त पहा. आता आम्ही कोण्या बी कार्यक्रमात जाऊ शकतो, पाहू शकता, कारण की भाई पाय टाकल्यावर आळंदी सोपते सोपते. आता तुम्ही फक्त पहा आपण कुठे चाललो. करण पाहिले पप्पाचे
रामकृष्ण हरी. आता गणेश महाराज हापुजे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. तरी पण आम्ही सगळे गुरुबंधू मंडळी आता महाप्रसादाचा आनंद घेतो. तरी पण भाजी म्हणजे एक वरण होय.
समाधान कीर्तन समाप्त झालेला आहे आणि आता सर्वजण महाराज मंडळी सेवा देणं चालू आहे. जिकडे तिकडे पाहिलं सप्ते सप्ते चालू आहे. आता आम्ही कोण्या कार्यक्रमात चाललो आम्हालाच नाही पता. नुसतं दिवसभर आनंद घ्यायचा आहे आळंदीमध्ये. आम्ही आनंद घेऊन राहिलो ना. आता आम्ही चाललो कुठं कुठं तरी चाललो. हे बाई इथं बी कीर्तन चालूच आहे बाबा, हर जागी कीर्तन आहे. पाच कदम टाका कीर्तनच कीर्तन आहे. आता आमचं जेवण. आता मला प्रकाश महाराज साठे आणि चैतन्य महाराज भेटले होते. माझ्या सोबती पहिले चालले गेले आहे सारुकी गुरुजीची परण ऐकायला. आता मी चालला कारण की रातचे दहा वाजले आणि आता आम्ही चाललो परण ऐकायला. साठे महाराज भेटले होते आणि चैतन्य महाराज. फोटो टाकतो लागेल सर, व्हिडिओ काही काढला नाही त्याच्यासोबत. आता चाललो, त्याचं कीर्तन झालं असं कुठं. आणि मग आता मी बी परण ऐकायला चाललो. तुम्हाला दाखवतो परण सारुकी गुरुजी. चला लवकर लवकर पकवान.
थोडं आणखी जरा सेंटरला बसता आलं ना मला, म्हणजे समोर सगळेच. तू इच्छा पुष्टी तू नीलकंठ तू तुकहारी तिटता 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 त्रिशूल हाथ में धकट धकटता चंद्र शीश पे तिकट धकटता लिपट जट में ये गंगा दी धिकट तरकट धकटा किटता मुंड माधवो चक्रधारो त्रिनेत्रो भुले भस्मांती महाकाल जो एक जाल जो हिमालय का संहारी तुमकिट तक तक तुमकिट तक दिला विनाश तू है शक्ति तू है ऊर्जा चरणों की फुलकारी धक दिन नग दिन धक दिग नग दिन धक नग धक दिन भंडारी तू स्वामी साथ तू एक राज तू जयकारी धक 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 एक रचेता एक विजेता एक विश्व का पुजारी एक रचेता एक विजेता एक विश्व का पुजारी एक रचेता एक विजेता एक विश्व का पुजारी.
कृष्णा गुरुजी साळुंखे याच्या पक्वाज ऐकायला गेलतो भाऊ. पाच जण होते, पाचही जण तबाही म्हणजे एकदम खूप आनंद झाला मनातून. असं वाटलं अरे रे रे रे, असं मी कधीच ऐकलं नाही. पहा आळंदीत आलो, देवाच्या आळंदीमध्ये आलो, का का नाही भेटून राहिलं मला पाहायला. लय मोठे मोठे महाराज मंडळी आहे इथं, लय तरी काहीच हे घेणं देणं नाही आहे. मस्त बढिया आनंद घेणं चालू आहे भाऊ. इमानदारीनं एवढा आनंद येऊन झाला मला आळंदीत येऊन का मी म्हणलं बे म्हणजे असं वाटते का एवढा आनंद समाधी सोहळा, माऊलीच्या समाधी सोहळ्यामध्ये एवढा आनंद होणं भाई बहुत मोठी गोष्ट आहे. तुम्ही आता पाहिलं, मी थोडासा व्हिडिओ बनवणं अनुमती नाही होतं, पण तरी मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवला म्हणजे तुमच्यासाठी, तुमच्यासाठी करावं लागते, नाही तर काही परवडत नाही. एवढा मोठा व्हिडिओ काढला मी तुमच्यासाठी गुरुजीचा. आणि मग आता सबस्क्राईब करून घ्या, नाही तर मग मला सांगितलं नाही. आता आम्ही इथून चाललो महाराजांसोबत. <laughs> याईनं फोन केलता, फोन नसता केला तर मी गेलोही नसतो. फोन कायले मी ना फोन केला तुम्हाला, मी न केलता. मग म्हणलं की नाही कुठं आहे, हा थांबा लोकेशन पाठवतो, हा बस आलो. अरे थांब ना भाऊ, गाडी अंगावर आणते का?
तर चला तुम्ही चालले जा, मग आम्ही व्हिडिओ काढतो बादमध्ये.
कुत्रे दौड.
हा नाही जवळ जा नको भाई, गाडी अंगावर आणून राहिले.
अरे दौडते कुत्रे. दौडते.
रात्रीचे बारा वाजले आहे तरी ऐकायला जीव आहे रे भाऊ. खतरनाक वाजवलं भाऊ, म्हणजे कृष्ण महाराज साळू होते येऊन खतरनाक वाजवलं ना.
लय मोठी हस्ती.
सर्व मोठी मोठी हस्ती होती, भरतांना पठाडे होते, अधिक बे- बेल्लूरकर दादा होते, लय मोठे मोठे मृदंग वादक होते. त्याच्या हे ऐकाले परण ऐकाले खतरनाक परण. हा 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 नाद नाही करायचा दादा, कृष्ण दादाचा नाद नाही करायचा. खूप मोठी हस्ती आहे रे, खतरनाक. एवढी तयारी, एवढी माणसाची तयारी, अरे रे रे रे, ऐकून धन्य झालो मी. म्हणजे असं वाटलं मला आळंदीत येऊन मी जेवढं आलो ना आणि आता जाईन घरी, एवढा आनंद झालाय मला आता आळंदीत येऊन, अलंकापुरीमध्ये येऊन, तर मी व्यक्त नाही करू शकत भाऊ इमानदारीनं. लय आनंद घेणं चालू आहे. चार पाच दिवस झाले महाराज सोबत, हा, महाराजच्या संगच राहून राहिलो मी. यायच्या येणं मला एवढा आनंद भेटून राहिला का नाव दिवस म्हणजे याच्या रूमवर राहतो आणि जे जे कार्यक्रम भेटून राहिले पाहिले. हा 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 नाद नाही करायचा आणि सबस्क्राईब करायचं तुम्ही आता फक्त सबस्क्राईब करा, घेणं देणं काही ठेवा नको, कारण की व्हिडिओ ब्लॉग पाहत जा तुम्ही आणि आनंद घेत जा. आता चाललो आम्ही झोपाले भाऊ, आता बारा वाजलेले आहे. ठीक आहे, आनंद खूप झाला पण अथोनाथ एवढा सांगता येत नाही, एवढा आनंद झाला आहे.